कामगार प्रश्नावर अरे बोल मजुरा, जोर से बोल, जोर से बोल.
मग ह्या मायबाप सरकारला एस टी कामगार बऱ्याच दिवसापासून पोटासाठी मागतोय, ते पोट जर भरलं तर कशाला आम्ही आंदोलन करू?
कामगार एकजुटीचा, अरे कोण म्हणतो देणार नाही?
काय एवढं शासन नकारात्मक आमच्या बाबत आहे, आम्हालाही कळत नाहीये ते.
अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे हम सब हम सब.
आमच्या मागण्या पूर्णपणे मान्य होत नाहीत, मान्य झालेल्या आम्हाला आमची कृती समिती सांगत नाही तोपर्यंत हे आंदोलन माघार घेतलं जाणार नाही.
आमच्या जवळपास दोन दोन हजार सोळा पासूनच्या मागण्या आहेत, त्या सोळा पासून तर यांनी वेतन करार पद्धत आहे ती बंदच पडलेली आहे आणि शासन हे वेळ काढूपणा करत आहे. मागच्या म्हणजे दोन हजार एकवीसला जो संप झाला सहा महिन्यांचा, त्या संपात सुद्धा ह्यांनी आम्हाला नुसतं नादी लावलेलं आहे, देतो देतो करून असं, पण काही त्यांनी केलं नाहीये. त्यावेळेस पण अक्षरशः सव्वाशे ते दीडशे लोकांचे यांनी बळी बलिदान दिलं आहे. त्या बलिदानाचं तर ह्यांनी शासनानं संवेदन शून्य झालं आहे शासन. त्यावेळेस तर तसंच होतं शासन आणि ह्या वेळेस शासन सुद्धा तसंच आहे असं आम्हाला वाटत आहे. कारण त्यांनी वीज वितरण कर्मचाऱ्यांना किंवा बाकीच्या इतर महामंडळातील कर्मचाऱ्यांना ज्या वेतनवाढी दिलेल्या आहेत किंवा जे जे काही त्यांना वेतन वाढवून दिलेलं आहे, त्यांना वाढ दिलेली आहे, त्या बाबतीत तर आमच्याकडे तर ते सावत्रपणाचीच भूमिका दाखवत आहेत. म्हणून आम्हाला मागच्या वेळेस सुद्धा पुरी साहेब जेव्हा ते कळंबाघराची पुरी जेव्हा ते बी एस एन एल टॉवरवर चढले, त्यांनी छत्तीस तास त्यांनी बी एस एन एल टॉवरवर होते, त्यांनाही खाली उतरवण्यात आलं की गाजर दाखवून की आम्ही तुमचं करू, तुमच्याबद्दल सकारात्मक निर्णय घेऊ असं सांगण्यात आलं आम्हाला. पण त्याचा काहीही आजपर्यंत ते शासनाचं काय उदासीन धोरण आहे तेच कळत नाही आम्हाला. जसं काय दुसऱ्या सवलती आहेत त्या लगेच दुसऱ्या सवलती इतर कुठल्या योजना राबवायच्या म्हणलं की यांना एस टी महामंडळ आठवतं, पण वेतनवाढीच्या बाबतीत हे दुर्लक्ष करतात, काय ते कळत नाही आम्हाला. ते काय एवढं शासन नकारात्मक आमच्या बाबत आहे आम्हालाही कळत नाहीये ते. आणि एवढं फायद्यात आहे तरी पण शासन आमच्याबद्दल जे सकारात्मक नुसतं म्हणतंय ते मागच्या वेळेस सहा महिन्यांच्या संपात सुद्धा तसंच झालं. अगदी त्या म्हणजे आमच्या महामंडळातील लोकांची दिशाभूल करतात हे, असं मला म्हणायचंय. आता ह्यावेळेस ऑफिस म्हणजे प्रशासकीय कर्मचारी, ड्रायव्हर, कंडक्टर, यांत्रिक हे सगळे कर्मचारी सहभागी आहेत.
आंदोलन आम्ही कालपासून केलेलं आहे आणि आज साधारण पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के टोटली सर्व शंभर टक्के म्हणला तरी बंद आहे आणि आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही हे आंदोलन माघार घेणार नाही. राज्य शासनातील कर्मचाऱ्याप्रमाणे एसटी महामंडळातील सर्व कर्मचाऱ्यांना वेतन मिळालंच पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. दोन हजार सोळा पासून आमचे वेतनातील पैसे, महागाई भत्त्यातील फरक हे शासन फक्त सकारात्मक आहे देतो असंच म्हणताय आणि चाल ढकलपणा चालू आहे, वेळ काढू धोरण चालू आहे. तर हे जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्णपणे मान्य होत नाहीत, मान्य झालेल्या आम्हाला आमची कृती समिती सांगत नाही तोपर्यंत हे आंदोलन माघार घेतलं जाणार नाही. साधारण अठ्ठ्याण्णव टक्के कर्मचारी संपात सहभागी आहेत.
सन दोन हजार सोळा पासून आम्हाला राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन ही आमची मुख्य मागणी आहे. त्या धर्तीवर राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याला जे मिळतं तेच आम्हाला मिळावं ही आमची मुख्य मागणी असताना आम्हाला तत्कालीन परिवहन मंत्री रावते साहेबांनी जी वेतनवाढ दिलेली आहे आणि नंतर जे अडीच हजार, चार हजार, पाच हजार ही वेतनवाढ परब साहेबांच्या काळात दिलेली आहे, त्या सर्व समाविष्ट करून शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन हीच आमची एक मुख्य मागणी आहे. हे आंदोलन धरणे आंदोलन आहे आणि हे आंदोलन काल सर्व एस टी कामगारांनी स्वयंपूर्तीनं सहभाग घेऊन चालू केलेलं आहे. हे आंदोलन जोपर्यंत मुख्यमंत्र्यांची आज संध्याकाळी संध्याकाळी बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये आमच्या दृष्टीनं जर सकारात्मक निर्णय होण्यापेक्षा लेखी आश्वासन देऊन जर आमचा हे आंदोलन मुख्यमंत्री मिटवू शकतात आणि ते देण्याची धमक माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यातच आहे आणि त्यांनी आज ते द्यावं ही अशी सर्व कामगारांची अपेक्षा आहे. कारण ह्या मायबाप सरकारला एस टी कामगार बऱ्याच दिवसापासून पोटासाठी मागतोय. ते पोट जर भरलं तर कशाला आम्ही आंदोलन करू? त्याच त्याच क्षणी आम्ही कामावर हजर होण्याची हे करू.
शासनानं मान्य केलं होतं की आम्हाला राज्य सरकारप्रमाणे वेतन देऊ, महागाई भत्ता देऊ, पण जर वेळेस आमचं असं सकारात्मक आहे म्हणून आमची निराशा केली जाते आणि जे त्यांनी महागाई भत्त्याचं बोललेत किंवा तो फरक पण आम्हाला दिला जात नाही. सरकारची मनमानी कारभार चालू आहे. त्यांना ज्या वेळेस वाटेल त्यावेळेस आम्ही पूर्ण आंदोलनाचा किंवा संपाचा निर्णय ज्यावेळेस घेतो त्यावेळेस आमच्या तोंडाला पाणी पुसून ते तात्पुरती ती वाढ दिली जाते. आम्हाला मागचा तो फरक इन्क्रीमेंट काहीच दिलं जात नाही. सरकार सकारात्मक म्हणते, पण ह्या सकारात्मकचा अर्थ आम्ही नकारात्मक घ्यावा असंच आतापर्यंत झालंय. तर सकारात्मक घ्यावा हेच आम्ही पण सकारात्मक विचार करतो, तसा घ्यावा सरकारने.